shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल तर आपल्यावरती ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव करत असते. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण कोणतंही काम करायला घ्या, ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्या कामामध्ये अनेक अडचणी, अडथळे हे येत असतात. तसेच मुलांचं आजारपण देखील असतं. मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. तर हे सर्व प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. तसेच आंघोळ करताना एक मंत्र म्हणायचा आहे की ज्यामुळे आपल्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती दूर होईल. जर एखादा व्यक्ती आजारी असेल तर अशा व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तर आवर्जून आपण या वस्तू टाकायलाच हव्यात. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा देखील दूर होईल. तर भरपूर वेळा आपण आपल्याबद्दलच वाईट बोलत असतो की माझ्याच्याने हे होणार नाही किंवा माझे नशीबच चांगले नाही. यामुळे आपणच आपल्याकडे नकारात्मकता ही खेचून घेत असतो आणि ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण काही उपाय करायचे आहे. जर आपण आपल्या घरामध्ये सकारात्मक बोललो तर आपल्याबाबत देखील सकारात्मकच होत असते. आपल्याला एखादी गोष्ट पाहिजे असेल तर तुम्ही सतत तिच्याबाबत बोलत जा, बघा ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. कारण की आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तू म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तूच म्हणते. त्यामुळे नेहमी सकारात्मकच बोला. अगदी मुलांची प्रगती होत नसेल किंवा मुलगा अभ्यास करत नसेल तर त्याला न बोलण्याऐवजी तुम्ही त्याच्याबद्दल देखील सकारात्मक बोला, बघा त्याची देखील प्रगती ही नक्कीच होईल. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. उद्या आषाढी एकादशीचा दिवस. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही. त्यामुळे आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. तसेच उद्या सकाळी झोपेतून उठल्यावरती पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ते दोन हात आपल्या तोंडावरून फिरवायचे आहे. त्यानंतर आपण उठल्यानंतर अंघोळ करायची आहे. अंघोळ करताना आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते. तसेच भगवान विष्णूंना देखील हळद अत्यंत प्रिय आहे. हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते, त्यामुळे हळद टाकायची. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे आवळ्याचा रस. आता जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला आवळ्याचा रस देखील मिळून जाईल. हा आवळ्याचा रस आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडा टाकायचा आहे. आवळ्याचा रस मिळाला नाही तर आवळ्याची जर तुमच्याकडे पाने असतील तर ती पाने देखील तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता.
तसेच तिसरी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. आता गंगाजल देखील पूजेच्या साहित्यामध्ये मिळून जाईल आणि जर गंगाजल तुम्हाला मिळाले नाही तर आपण आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता या ज्या काही 3 वस्तू आहेत त्या वस्तू आपल्याला घरातील सर्व व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. अगदी आपल्या घरामध्ये लहान मुले असतील किंवा वृद्ध व्यक्ती असतील, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू टाका. जर घरामधील काही वस्तू हे ऐकण्यास तयार नसतील तर त्यांच्या न कळत तुम्ही या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकाव्या की ज्यामुळे त्यांच्यामध्ये जर नकारात्मकता असेल ना तर ती देखील दूर होईल. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती असते की जी नेहमी निगेटिव्ह बोलत असते किंवा निगेटिव्हच तिला वाटत असते, तर अशा व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तर आपण आवर्जून टाकायचेच आहे. तसेच या 3 वस्तू टाकून झाल्यानंतर आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र तुम्ही लिहून देखील घेऊ शकता किंवा स्क्रीनशॉट घेतला तरी पण चालेल. आपण आंघोळ करताना हा मंत्र म्हणायचा आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा मंत्र आहे. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आता हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला सर्व पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ मिळणार आहे. त्यामुळे आपण हा मंत्र जरूर म्हणायचा आहे. अगदी घरातील सर्व व्यक्तींना हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एका व्यक्तीने हा मंत्र म्हटला तरी पण चालेल किंवा तुम्ही ज्या पण वस्तू टाकता तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. या तिन्ही वस्तू टाकताना आपण हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा जर तुम्हाला हा मंत्र म्हणणेही शक्य होत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. आता आपण अंघोळ झाल्यानंतर या दिवशी पिवळ्याच रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळा रंग नसेल तर लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता किंवा सफेद रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. पण आपल्याला या दिवशी काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण एखादं शुभकार्य असतं तेव्हा काळा रंग वर्ज्य करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी काळ्या रंगाचे कपडे आपण चुकूनही घालायचे नाही. तसेच आपण दिवसभर आपल्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर आपण पिवळा रुमाल देखील सोबत ठेवू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.